लोक.
बजरंग दलवाले इथं जाते ती गोशाळेवाल्याला जनावर देते, ती गोशाळ्याकडून पैसे घेणार, परत ते जनावर परत अजून qureshi व्यापार निघणार. आम्हाला काहीच माहित नव्हतं. कामठी पोलीस स्टेशन मध्ये नेली जनावर. आम्हाला कोर्टाकडे आम्ही गेला, तिथने 3 जनावर मिळाली, 2 जर्सी गाई कुठे आहेत?
गायब झाले का?
गायब झाले.
सध्या मी solapur जिल्ह्यातील उत्तर solapur येथील तालुका mohod, mohod आहे काय, mohod तालुक्यातील हरळवाडी या गावात आलेले आहे. या गावात मी पहिल्यांदाच आलेले आहे. या गावात अनेक shetkari राहतात आणि सध्या बाजारपेठमध्ये जनावरांचे बाजारमध्ये जे जनावरे घेत नसल्या कारणामुळे काय shetkari नाराज आहे. पाहूया त्यांनी काय म्हणतात बघू.
काय ना आम्ही काय करू?
अशी असताना सुद्धा त्यांना अडवा लागले काही लोकांनी तथाकथित
नाही, qureshi समाजावर अन्याय व्हायला लागला,
शेतकरीवर.
शेतकरीवर पण अन्याय व्हायला लागला.
हम्म
ही जनावर काय करायचं आपण?
हम्म
ही जनावर विकल्यावर 4 पैसे मिळणार. एक रेडा एवढा रेडा आहे ती, एक म्हशी रेडा, 4-5 रेडा काय करायचं? घरी सांभाळायची का?
हम्म नाही, ते गोरक्षक लोक.
काय करायची? बजरंग दलवाले इथं जाते ती गोशाळेवाल्याला जनावर देते, ती गोशाळ्याकडून पैसे घेणार, परत ते जनावर परत अजून qureshi व्यापार निघणार. जे शेतकऱ्यांचीच अडचण आहे.
आता
आता गेल्या 3 महिन्याखाली आमच्या इथं जनावर 5 जनावरे गोरक्षावाले आम्हाला न सांगता येऊन जनावर नेली. आम्हाला काहीच माहित नव्हतं. कामठी पोलीस स्टेशन मध्ये नेली जनावर.
हम्म
आम्हाला कोर्टाकडे आम्ही गेला, तिथने 3 जनावर मिळाली, 2 जर्सी गाई कुठे आहेत?
गायब झाले का?
गायब झाले. आम्ही विचारलं, तिकडे कोर्टाचा निकाल लागला. निकाल लागल्यानंतर आम्ही त्या देवदास मेटकरी तेजपाल गोशाळा तिथं आम्ही गेलो, विचारला त्याच्याकडे विचारणा केल्या असताना आमचे 2 गुरु कुठे आहेत? मूर्त घोषित केले त्यांनी. म्हणले तिकडे निकाल लागला आणि इकडे मूर्त कसे झाले?
हम्म
त्याची हाडं कुठे आहेत? त्याचे फोटो आहेत का त्यांच्याकडे?
हम्म
आता काल मेटकऱ्यांनी बाईट दिली की बाबा आम्ही त्यातला 100 रुपये टांपवर आम्ही हे करता म्हणून, ते गाय देता म्हणून.
हम्म
मग आमची शेतकऱ्यांनी नेलेली गुरं काय केला तुम्ही? शेतकऱ्यांनी नेले. आमच्या तिकडे 5 जनावर होती, 2 म्हशी, एक सोरट कारवड अजून आहे. तुम्ही ते घेत असलात तर घ्या त्याचं व्हिडिओ.
हम्म
2 म्हशी होते, 2 म्हशी 2 जर्शी. त्या जर्सी गाय दुधाची गाय होती, त्या गायीमधली 2 तेजपाल गोशाळेत इथल्या कामठी पोलीस स्टेशन कारवाई करून तेजपाल गोशाळेत सोडले.
हम्म
तिथनं सोडून कोर्टाचा निकाल लागला. निकाल लागल्यानंतर आम्ही तिथे गेलो. तिथनं गेल्यावर त्यांनी निकाल लागला तर गुरु होती. निकाल लागल्या लागल्या ती गुरु गाया गेले कुठे ती दोन? लगेच कसं काय मेली?
हा,
लगेच मेली कशी काय ती गुरं?
माणूस मरत नाही लवकर.
मग त्याची ती मेलेली हाडं पाहिजे. आम्ही जेसीबी उकरू, त्याची फोटो तुम्ही काढला का? डॉक्टरच्या आम्हाला दावला का?
मग कोर्टाने तुम्हाला जर निकाल दिला,
मग ती मेलेली तुम्हाला असं कळलं. मग त्यांनी काय म्हणले, आमच्या अजून पावत्या ट्रस्ट मध्ये आम्ही 50,000 भरला. मेलेल्या जनावरांचा तुम्ही ती खाद्यपदार्थ तुम्ही 300 रुपये लावला, त्याचे पैसे तुम्ही कसं काय घेतला?
बरोबर.
का घेतला काय? मग बजरंग दलवाले हा त्या आम्ही तेजपाल गोशाळेला गेलो त्यावेळेस बजरंग दलवाले आले तिथं, आमच्या भावाच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न केला, तुम्ही बाईट असं का दिला म्हणून.
हम्म. हम्म.
हा, ह्याने म्हणतोय बजरंगवाले दादागिरी करत नाही ती. आता ही दादागिरी नाही तर काय?
अंगावर यायचं म्हणजे
देवदास मेटकरला स्वतः काल त्यांनी बाहेर देताना मी स्वतः ऐकलेलं आहे बाहेर देताना त्यांनी देवदास मेटकर सुधीर भैरवाडे यांनी स्वतः ते काल मी बाईट ऐकली.
हम्म.
ही कुठे न्याय आहे पंचायत तुमची?
म्हणजे न्याय नाही आपल्याला.
हा न्याय नाही. बजरंग दलवाले तुम्ही अन्याय करताय. ही कालवड तुम्ही गोशाळेतल्या शेतकऱ्याला दिले ना, तुळजापूरच्या पलीकडे कालवड गोशाळेवाल्यांनी दिली ती, तिथनं ती पिकअप नेऊन आम्ही ते लाल कालवड आणली, गीर कालवड.
हम्म, हम्म.
आता मला सांगा, मूर्त जनावरांचे तुम्ही पैसे कसं घेतला? तुम्ही त्या गायला चारा दिला काय ना, त्या शाळेत तुम्ही कसं काय केला?
हम्म.
हे असं देवदास मेटकर माझे प्रश्न आहेत.
हम्म.
अजून पण ती गुरु कुठे गेली आमची दोन गाया? एक दुधाची होती, एक भाकड गाई होती.
अच्छा.
हा, आम्हाला माहिती न माहिती असताना तुम्ही कसं काय तिथे रेट टाकला?
हम्म. मग याबाबत तुम्ही परत कोर्टाकडे तक्रार केली का?
कोर्टाकडे तक्रार, कोर्टाकडे पहिलं 7,500 रुपये, परत त्यांच्याकडून 50,000 रुपये, असं कोणी कोणी पैसे कोणी कोणी आणाय? किती म्हणून हेल्पट घालायचं आम्ही?
बरोबर आहे.
किती म्हणून हेल्पट? कोर्टानं आदेश देऊन तर तुम्ही जनावर देत नव्हतो आम्हाला. कोर्टानं आदेश, तुम्ही कोर्टापेक्षा मोठं झाला का तुम्ही? मग कोर्टापेक्षा मोठं झाला का तुम्ही? मग तुम्ही जाहीरपणानं सांगता की आम्ही गोशाळा सांभाळतो. किती जनावर आहेत आतापर्यंत तुम्ही घेतली केलेली जनावर?
2015 पासून कायदा लागू झाला. बजरंग दलांसाठी माझी अक्षरशः गुरं काही मसर अक्कलकोटमध्ये गावली ती गेल्या मला वाटतं 2 महिन्याखाली. एक दिवसात अक्कलकोटमध्ये मसर कशी आली धरलेली?
मग ह्यांनी इकल्याशिवाय आली का मग?
धरलेली मसर यांनी इकल्याशिवाय आली का मसर? व्यापाऱ्याने ओळखले, व्यापाऱ्याला म्हणते गप्प बस म्हणून त्या व्यापाऱ्याला पैसे दाबली त्यांनी.
त्यांनी इकली ती.
तिथं बसली का बसली?
मला सांगा, मूर्त जनावर पैसे तुम्ही पैसे कसं करून घेतला? आमच्यावर पैसे भरले, पैसे आहे ते आम्ही भरलेले
चुकीचे आहे पद्धती.
कुठल्याही मला सांगा.
पावते आहे. त्या तेजपाल टेस्टवर भरलेली 50,000 रुपये आहे ती.
हम्म.
तुम्ही एकाच गायला 10,000 रुपये, 5 गुरां, मग 2 गुरांचे मूर्त पैसे तुम्ही कसं काय घेतला?
हम्म.
आणि ऑर्डर झाली 9 तारखेला.
कशा पद्धतीने घेतला? आणि त्यांनी काय सांगायचे आम्हाला, सगळ्या जनावरांचे पैसे भरले तरी तुम्हाला 3 गुरं मिळण्यात येईल, 2 म्हैस आणि 1 गाय.
ऑर्डर ऐका, ऑर्डर झाली 9 तारखेला, झाली ऑर्डर तर 9 तारखेला, मूर्त घोषित करते 12 तारखेला.
हम्म.
म्हणजे कुठल्या गोष्टी कुठल्या कायद्यात बसते ते ना नेमकं? ऑर्डर झाली 9 तारखेला, करते 12 तारखेला. मग ही देवदास मेटकरी चूक आहे का कोणाची? म्हणजे सरकारी डॉक्टरसाठी आज मिसळलेली आहे ती म्हणायचं, त्यांनी मृत्यू दाखला देतील म्हणल्यावर.
सरकारी डॉक्टर आहेत की नाही आहेत? मग
आणि मला अजून एक गोष्ट सांगायचं आहे सर, जर्सी गाई आपण बनवलेली जर्सी आहे, देशी गाय मी आहे, मी पण हिंदू आहे, बरोबर आहे, पांढरी गाय कापणं गुन्हा आहे, माझं पण रक्त सळसळ करतंय. जर्शीचं काय, स्वतः इंदुरकर महाराज म्हणते ते जर्सी गायचं पिल्लू कोट्याला पण सोडलं तर पेतय, बरोबर आहे.
सोडून दे.
मग पांढऱ्या गायला, पांढऱ्या गायचं पेतो, पांढऱ्या गायचं लात मारते, पांढरी गाय कापलं तर मग तुम्ही कापा, आमचं पण रक्त सळसळ करतंय, पण तुम्ही जर्शांचं काय घेऊन बसलाय?
काय पण नाही सर जर्सीचे?
विषय काय, ह्यात सगळ्यांचा व्यवसाय चालू आहे.
जर्शीचं काय, जर्शीचं जर्शा shetkari जर्सी आज shetkari
त्यांनी एक लोक म्हणायचं आहे. आणि हिंदू लोकांना काय म्हणलं त्यांना, हिंदू लोक हांडगी येते म्हणते ना, हिंदू लोकांना उस्काचं बघू नको म्हणाव. सुधीर बहिरवाडे साहेब, तुम्ही हिंदू लोकांबद्दल काय बघू नका, सगळी हिंदूच समाज आहे, मुस्लिम असो किंवा कुठलाही समाज असो, शेवटी समाज एक, रक्त एकच आहे.
समाज एकच आहे ना,
त्याला मला सांग, qureshi ला कापलं तर रक्त एक निघणार का हिंदू लोक कापणार?
कुणाला तर तुम्ही काय ते आणि विषय काय त्यात,
उगा भावनिक राजकारण करून qureshi लोकांना त्रास करणे, शेतकऱ्यांना त्रास करणे, बिझनेस चालू करायचं.
कुणाला तर आपला बिझनेस चालू करायचा आहे. यांना लोकांना बाबा जगू द्यायचं नाही मुस्लिम qureshi ला, आपला बिझनेस चालला पाहिजे, फुकट बसून घरात बसून हप्ते मिळले पाहिजे, एवढा विषय त्यांचा आहे, बाकी काय सुद्धा नाही.
हा हेच आहे. काय नाही कुठं
रात्री आली, मला सांगा इथं रात्री 8 वाजता चला, सध्या तुम्हाला आली रात्री 9-10 वाजता पडकातनं गुरु नेली, ती बी गाबणी गुरु नेली, चेक केली सरकार डॉक्टर स्वतः, तरी कामती पोलीस स्टेशन मध्ये जाऊन तिथं चेक केली.
डॉक्टर चेक केले सरकार डॉक्टरनी, कामठी पोलीस मध्ये चेक केले.
त्यानंतर गेला आम्ही तर बसला तर तिथं कामती पोलीस स्टेशन मध्ये दिसली. कामती पोलीस बाहेर सुधीर बरवाडे म्हणताय की ही shetkari गुरु नाही, ती गाबणी गुरु खटकाल तिथे का?
ते तुम्हाला जन्मली कुठलं मग shetkari पण आधी कुठलं
नाही.
गाबणी गुरु कुठं आतापर्यंत मला सांगा कुठल्या qureshi निघले का गाबणी गायनं कापले, मला दाखवून द्या, त्यांच्या रिपोर्ट असतील का नसतील उद्या.
गुरं मग shetkari जर सांभाळायची तेव्हा तू गुरे आधी कुठलं मग
ह्याच्यासाठी सरकारनं स्वतःहून लक्ष घालून गोरक्षकवर चौकशी बसवाव, चौकशी बसूनच्या बसून गोशाळेत किती गुरं 2015 पर्यंत आतापर्यंतची गुरं किती शेतकऱ्याला खात दिली ती.
ती तर दावा म्हणा
गोशाळा म्हणजे काय सेट असते बाबा, खात शेतकऱ्यासाठी द्यायसाठी फुकट, बरोबर का नाही? त्याचं काय तयार होतंय तिथनं ती बी फुकट दिलं पाहिजे त्यांनी.
बरोबर.
ती आतापर्यंत किती शेतकऱ्याला दिली ती आणि किती मृत्यू दाखले त्यांच्याकडे ही बघा तुम्ही, एकही मृत्यू दाखला नाही.
बर, इथे मूर्त दाखला आहे, ती माणसाची मेलेली हाडं निघते, ती जनावर तर हाडं निघणार पाहिजे का नाही? किती जनावर मेली त्याचे प्रमाणपत्र ते आपण जेसीबी लावून उकरू ती किती निघाली ती, काय निघाली ती, त्यावेळेस तर त्यांचे फोटो काढायचे होते तुम्ही मेलेल्यांचं. आम्ही विचारला देवदास मेडकला, आमच्या जनावरांचे फोटो तुम्ही काढलेला, ते फोटो काढून दावा, कुठं फोटो काढले त्यांनी?
सगळं आमच्या हातनं मेलंय
ठीक आहे.
हप्ते खाऊन मला सांगा, एखाद्याची शेती जर नसली, आज shetkari मी shetkari आहे, कपडे घालू शकत नाही, आज shetkari कपडे घालू शकत नाही इस्त्रीची, तुझ्यापाशी 500-500 ड्रेस कुठे येतील रोज इस्त्रीचे कपडे? तुझी प्रॉपर्टी काय आहे?
यार आम्ही कष्ट करून आम्हाला मिळेना,
500-200 टन ऊस जाते, 100 टन ऊस जाते आमचा, आमच्या शेताचा खर्च निघत नाही.
खर्च निघेल आम्हाला.
आणि तुमचं कपडे कडक घालणे, चार
गाड्या दिवसाला बदलता
हे काय नाही साहेब, भावनिक राजकारण करून,
चाकी गाडी तुम्ही
हा राजकारणच आहे.
भावनिक राजकारण आहे, दुसरं काहीच नाही.
प्रशासनकडे काय तुमची काय मागणी काय आता?
स्वतःच काय होतंय बघा ती चालू.
प्रशासन
प्रशासनकडे मागणी काय नाही, बजरंग दलावर बंदी आणणे, जी
आणि खिलारी घ्यायला.
गोरक्षक कायदा केले त्याच्यात सुधारणा करून ती गोरक्षक कायदा बंद रद्द करावे, जर्शींना परवानगी द्यावी.